राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महाडमध्ये भव्य तिरंगा रॅली, लष्करातील सेवानिवृत्त फौजी व अधिकारी यांचा सहभाग. नामदार गोगावले यांचा भारतीय लष्कराच्या तिन्ही दलांना व पंतप्रधान मोदी सरकार यांच्या कामगिरीला सॅल्यूट. महाडमध्ये भव्य तिरंगा रॅलीमध्ये हजारो देशप्रेमी नागरिकांचा सहभाग. हातात तिरंगा व बाईकला तिरंगा लावून भारतमातेचा जोरदार जयघोष करत महाड शहरात जोरदार तिरंगा शौर्य रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये लष्करी सेवेचे फौजी अधिकारी, महिला, युवक, युवती व व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता. सदर रॅलीमध्ये कर्नल किशोर मोरे सेवानिवृत्त यांनी लष्कराच्या कामगिरीचे जोरदार समर्थन करत पाकिस्तान ही फक्त झाकी आहे, अजून बरंच काही बाकी आहे, असा इशारा फक्त 35 मिनिटाच्या कारवाईत भारताने पाकिस्तानला दिल्याचे बोलले. नामदार गोगावले यांनी भारतीय सैनिक सीमेवर अहोरात्र देशसेवेसाठी कर्तव्य बजावत असल्याने आपण सुखाने घरात झोप घेत आहोत, पण कधीतरी आपल्या लष्कऱ्यांना दाद देण्यासाठी बाहेर आलं पाहिजे, असे न आलेल्यांकडून अपेक्षा व्यक्त केली. लष्करांच्या आणि सरकारच्या दमदार कामगिरीबद्दल सल्यूट ठोकला. Bureau report, Jhanjhavat news, Mahad.
Yes, आज आपण जे इथं आज उपस्थित झालेलो आहे, या रॅलीमध्ये आपण जे आपल्या भारतीय सैन्याने जे कारवाई केलेली आहे बॉर्डरवर, ते फक्त ट्रेलर आहे. जसा मूवीचा एक ट्रेलर असतो तसा ट्रेलर आहे. अजून आपल्याला दाखवायचं आहे भरपूर, हे काहीच नाहीये. पण एक सांगतो तुम्हाला, आज भारतीय सेना जी कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये एअरफोर्स, नेव्ही, आर्मी ह्या तिघी सेनांनी खूप व्यवस्थित आणि स्ट्रॉंगपणे टेक्निकल जी हे आहे त्याचा प्रयोग करून त्यांनी पाकिस्तानला चांगलं दाखवले. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आपल्या सरकारची अशी आहे की त्यांनी कुठलाही सिव्हिल इन्स्टॉलेशन किंवा सिव्हिलियनवर कुठलाही हल्ला केलेला नाही. हा हल्ला फक्त उग्रवाद्यांच्यावर होता आणि या हल्ल्यामध्ये त्यांचे जे ऑर्गनायझेशन आहे, त्यांचे जे टेररिस्ट कॅम्प्स आहेत त्याला विध्वस्त केलेला आहे. त्यांचे फायटर प्लेन जिथून उडतात ते बेस त्यांनी खलास केलेले आहे, त्याला बिलकुल निष्क्रिय करून टाकलेला आहे. सर्वात चांगली गोष्ट जे भारतीय सैन्याने जे ऍक्शन घेतलं ते थोडक्यात घेतलं. त्यांचे ड्रोन, त्यांचे मिसाईल, त्यांचे फायटर प्लेन सर्व जागेवर त्यांनी पाडलेले, त्यांनी क्रॉस करून दिलेले नाहीये. भारतीय सेनानी त्यांची पाकिस्तान बॉर्डर क्रॉस नाही केली. सर्वात मोठी गोष्ट आहे, आपण आपल्या भारतामध्ये राहूनच पाकिस्तानला दाखवलंय की आपण काय आहे. पाकिस्तानला चायनाने हत्यार दिले, पाकिस्तानला तुर्कीने हत्यार दिलेले, त्यांचा परीक्षण झाला. आज वर्ल्डला कळालं आहे, त्यांना समजलं आहे की भारत काय आहे, भारत देश काय आहे. त्याच्यामुळे सैनिक आहेत त्या सीमेवर जे आहेत ते स्ट्रॉंग काय ते तुमच्यामुळे. मी तुम्हाला धन्यवाद करतो सर्वांना आणि असं सपोर्ट या भारतीय सेनेला आणि सरकारला द्यायचं तुम्ही. आणि आपला
आमच्या देशाच्या सीमेवरती सैनिक थंडीमध्ये कुडकुडत असतात, काही ठिकाणी उन्हामध्ये तडफडत असतात, ते तर अहोरात्र असतात. आम्हाला थोडा वेळ थांबायचा आहे. घाम पुसा, हवा घ्या, सगळं घ्या, परंतु कोणी हलायचं नाही आहे. 5 मिनिटात मी संपवणार आहे. म्हणजे गेल्या 22 तारखेला ज्या निष्पाप लोक, कोणाच्याही बिचाऱ्यांच्या धनी नाही आणि मुली नाही, कोणाचा नवरा होता, कोणाचे वडील होते, कोणाचा भाऊ होता, कोणाचे काही नातेवाईक होते, याला केवळ आणि केवळ धर्म विचारून, तुमची जात विचारून ज्या गोळ्या घातल्या त्या नापाक दहशतवाद्यांना त्यांचा पहिला मी धिक्कार करतो. म्हणजे आपले एक जवान परदेशात जात होते, त्यांना विजा नाही भेटला म्हणून ते या काश्मीरला आले आपल्या पत्नीसहित. 8 दिवस झाले होते त्यांचा विवाह होऊन. त्या महिलेला आपण बघितलं असेल, त्या नवजवानाच्या प्रेताच्या जवळ काय दुःख झालं असेल त्यांच्या घरामध्ये, काय दुःख झालं असेल त्यांच्या नातेवाईकांना. म्हणजे आपण डोळ्यांनी पाहतो, आपला एखादा जवान ज्यावेळेला युद्धामध्ये लढाईमध्ये शहीद होतो त्यावेळेला कोणाची पत्नी असते, कोणाची आई असते, कोणाचे वडील असतात, कोणाची बहीण असते, कोणाचा भाव असतो, मुलं असतात, यांच्या हिंदू बांधव एकत्र आलेलो आहोत. माझी मुस्लिम बांधवांना पण विनंती आहे, ज्या ज्या वेळेला असा देशावरती चुकीचा हल्ला होईल त्याच्या वेळेला तुम्ही आमच्या सोबत राहणं गरजेचं आहे. ही माझी तुम्हाला विनंती आहे. कोणीही त्याचं चुकीचं समर्थन करणं बरोबर नाही आहे. जर कधी कोणी चुकीचं समर्थन केलं तर मग ती चूक ठरल असं मला वाटतंय. मी आज कोणालाही या देशामध्ये जातपात विचारली जात नाही आहे. आणि म्हणून माझ्या विनंती आहे की जे देशाच्या सीमेवरती लढतायत त्यांचा सन्मान करणं.
भारत.